चोरांचं प्रमाण वाढलंय असं.
नाही, मी आता पोलिसांना विचारून घेतो की खरोखरच चोरांचं प्रमाण आहे वाढलेलं असणार आणि त्यासाठी मनुष्यबळ कुठं कमी पडत असेल तर मी वरच्या स्तरावर बोलेल मी.
साहेब, शेवटचा
कारण सातत्यानं जे आहे पोलिसांची भरतीसुद्धा जे आहे सरकार करत आहे, नाही असं नाही, परंतु तरीसुद्धा जे आहे मनुष्यबळ कमी पडतं आहे. तुम्हाला मी एक सांगतो, आपली लोकसंख्या असलेलं पोलीस बळ दुसऱ्या कुठल्याही राज्यातील लोकसंख्या आणि त्यांचं पोलीस बळ हे जर पाहिलं तर देशामध्ये महाराष्ट्र हा उजवा आहे, एवढंच मी सांगतो.
साहेब शेवटचा प्रश्न तर आगामी महानगरपालिकेमध्ये चोपन्न टक्के मतं या दोन्ही भावांना मिळतील अशा पद्धतीचा सर्वे झालाय, त्यामुळे भाजप कुठेतरी घाबरलाय.
मला काय माहिती नाही काय <laughs> त्यांचं मत आहे. भाजपला तसं काही घाबरण्याचं काही कारण आहे असं मला काय वाटत नाही. आणि हे तुम्ही म्हणता ते
सर्वे सर्वे सर्वे
उद्धवजी आणि राजे हे एकत्र येतील असंही काही मला काही दिसत नाही.
राज.
तर हे सगळं जे आहे असं झालं तर असं होईल. असा दोन कार्यकर्ते आपल्याला मिळाले तर आपलंसुद्धा बळ वाढतं की नाही. आणि मग हे दोन नेते जर एकत्रित आले तर निश्चितपणे बळ वाढणारच आहे ना. आता ते किती वाढेल याचा काय माझ्या काय अभ्यास नाही आहे, परंतु ते सगळं होणार आहे का?
पण सर्वेवरती
तर ह्या सगळ्या ज्या आहे असं व्हावं अशा ज्याला म्हणतात विशफुल थिंकिंग म्हणतात ना, काय अशी म्हणे अनेकांच्या मनातली अपेक्षा असते.
पण सर्वेवरती काय सांगाल? सर्वे तर त्यांनी सर्वे जर
मला माहिती नाही त्यांनी सर्वे केला की नाही आणि तसं सर्वे आहे की नाही,
ओके
आग्रह धरलेला नाही.
करोनाचा काळ चालू झालेला आहे पुन्हा, परंतु आज आता काय
बातम्या आले, काय म्हणतात
पेपरमधल्या बातम्या पूर्णपणे चुकीच्या आहेत,
तरी?
त्याला कुठलाही आधार नाही.
साहेब, एक विषय असा आहे की करोनाचा आता आपल्याकडे
काय ते एखाद्या ठिकाणी मिळाले नसेल तर काय सांगता येत नाही, परंतु सर्वच ठिकाणी मिळत नाही अशी काही माझ्याकडे तरी माहिती नाही.
साहेब
नाही, मुंबईतला खास करून हा विषय होता मुंबईत.
बघू आता ते मुंबईमध्ये
साहेब शेवटचा प्रश्न.
आणि पोलिसांची संख्या पण खूप कमी, त्यामुळे चोरांचा धाडस वाढू आहे आणि क्राईम पण खूप वाढू आहे.
काय काय म्हणाले प्रश्नाचा परत.